GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या दिवाळी बोनस सण अग्रिम संदर्भात आताच्या घडीची मोठी बातमी समोर येत असून काय आहे ती बातमी आणि बातमीच्या अनुषंगानं राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना काय फायदा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळी सण असतो आणि सणानिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना अग्रिम देण्यात येत असतं. सण अग्रिम हे दिवाळी सण, रमजान उत्सव, आंबेडकर जयंती, वेगवेगळ्या सणाच्या निमित्तानं दिलं जातं, जेणेकरून कर्मचाऱ्यांना सणासाठी आवश्यक जो खर्च आहे तो भागवला जाईल. सदरची रक्कम ही कर्मचाऱ्यांना बिगर व्याजी मिळत असल्यानं कर्मचाऱ्यांना यांचा फायदा होत असतो. सण अग्रिम म्हणून कर्मचाऱ्यांना 12,500 रुपये इतकी रक्कम मिळत असते, जी रक्कम कर्मचाऱ्यांच्या वेतनातून पुढील 10 समान हप्त्यातून रुपये 1250 वसूल करण्यात येत असते. सध्या दिवाळी अग्रिममध्ये वाढ करण्याची मागणी होते आहे. दिवाळी सणासाठी 12,500 रुपये इतकी रक्कम पुरेशी नसून त्यात वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांच्याकडून होत आहे. सदरची रक्कम ही 20,000 रुपये इतकी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. याबाबत कर्मचारी संघटनेच्या मार्फत राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं असून याबाबत उचित निर्णयानंतर सदर अग्रिमाची रक्कम जी आहे ती वाढवण्यात येणार आहे. अग्रिम मंजूर करण्यासंदर्भातला महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा शासन निर्णय अगोदरचा यापूर्वीचा आपण स्क्रीनवर पाहू शकताय. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचं ग्रेड वेतन ज्यांचं 4,800 रुपये आहे किंवा त्यापेक्षा अधिक नाही अशा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 12,500 रुपये सण अग्रिम मंजूर करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यामध्ये सामान्य प्रशासन विभागाकडून वेळोवेळी घोषित करण्यात येणाऱ्या सणासाठीच अनुज्ञेय राहणार आहे. यामध्ये सण अग्रिम मंजुरी आणि वसुलीच्या अटी व शर्ती पूर्वी विहित केल्याप्रमाणेच राहतील आणि हे आदेश निर्गमित केल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील अशाही सूचना याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितच या सुधारणा होणं अपेक्षित आहे आणि पुढील निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या घोषणेनंतर कदाचित ही सण अग्रिमेची मर्यादा जी आहे ती मर्यादा वाढू शकते. त्यामुळे निश्चितच ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असतात नक्की कमेंट करा. धन्यवाद.